Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
खासदार संजय काका पाटील आपल्या मूळ स्टाईलमध्ये आल्याने कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झालाय. माजी मंत्री विश्वजीत कदम यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत संजय काकांनी जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. विश्वजीत कदम यांच्यावर टीका केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी संजय काकांनी विश्वजीत कदमांचा गड हादरवून सोडलाय. लोकनेते स्वर्गीय संपतराव अण्णा देशमुख यांच्या पुण्यतिथी दिवशी संजय काकांनी कडेगावातील वातावरण टाईट केलंय. संजय काकांनी कडेगावात सुरू केलेल्या अध्यायानंतर कडेगावातील कार्यकर्त्यांनी संजय काकांची अक्षरशः दमछाक करून सोडली आहे. एखाद्या सेलिब्रिटीप्रमाणे संजय काकांभोवती गराडा घालून कार्यकर्त्यांनी जोरदार फोटो सेशन केलंय. फोटो सेशन करणाऱ्या कार्यकर्त्यांसोबत तब्बल तीन तास तळपत्या उन्हात संजय काका उभे राहिल्याचे दिसून आलंय. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संजय काकांनी संग्रामभाऊंचे कार्यकर्ते चांगलेच रिचार्ज केलेत. खासदार संजय काकांनी कडेगावच्या राजकारणात सुरू केलेल्या नव्या अध्यायामुळे संग्रामभाऊ समर्थकांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झालाय.
हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे, जीतेंगे हर मंजर को हर मुश्किल को जीतेंगे, जीतेंगे सबकी नजरें सबके दिल को जीतेंगे। साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। दावा है दावा है जीतेंगे, वादा है वादा है जीतेंगे, दावा है दावा है जीतेंगे, वादा है वादा है जीतेंगे। तुम और मैं अगर हम हो जाएं तो ही बस हम जीतेंगे, वरना जीते भी तो अंदर अंदर बस गम जीतेंगे। तो हाथ छोड़ना मत, जज्बात तोड़ना मत, हम तूफानों में बनके औलाद चले तो जीतेंगे, साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। दावा है दावा है जीतेंगे, वादा है वादा है जीतेंगे, दावा है दावा है जीतेंगे, वादा है वादा है जीतेंगे। हर पर्वत को दिक्कत को तोड़ेंगे, अपनों से अपनों को जोड़ेंगे, हर पर्वत को दिक्कत को तोड़ेंगे, अपनों से अपनों को जोड़ेंगे।
खासदार संजय काका पाटील यांनी आपल्या मूळ स्टाईलमध्ये आक्रमक भूमिका घेत विश्वजीत कदम यांच्यावर टीकास्त्र सोडले होते. यानंतर दुसऱ्याच दिवशी संजय काकांनी विश्वजीत कदमांचा गड हादरवून सोडल्याचे पाहायला मिळाले. लोकनेते स्वर्गीय संपतराव अण्णा देशमुख यांच्या पुण्यतिथी दिवशी संजय काकांनी कडेगावातील राजकीय वातावरण टाईट केल्याचे पाहायला मिळाले.
संजय काकांनी आक्रमक भूमिका घेऊन कडेगावात सुरू केलेल्या नव्या राजकीय अध्यायानंतर कडेगावातील कार्यकर्त्यांनी संजय काकांची अक्षरशः दमछाक करून सोडली. एखाद्या सेलिब्रिटीप्रमाणे संजय काकांभोवती गराडा घालून कार्यकर्त्यांनी काकांसोबत जोरदार फोटो सेशन केल्याचे पाहायला मिळाले. फोटो सेशन करणाऱ्या कार्यकर्त्यांसोबत तब्बल तीन तास तळपत्या उन्हात संजय काका उभे राहिल्याचे दिसून आले. परिणामी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संजय काकांनी संग्रामभाऊंचे कार्यकर्ते चांगलेच रिचार्ज केल्याचे देखील चित्र मतदारसंघाला पाहायला मिळाले. खासदार संजय काकांनी कडेगावच्या राजकारणात सुरू केलेल्या नव्या अध्यायामुळे संग्रामभाऊ समर्थकांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला असून माजी मंत्री विश्वजीत कदम यांच्या विरोधात नवी राजकीय समीकरणे तयार होण्याची चिन्हे या निमित्ताने दिसून आली आहेत.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.